महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री तथा Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांचा इगतपुरी परिसरात रात्री बारा वाजता केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडके, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष फिरोज पठाण, पोलीस निरीक्षक अशोक रत्नपारखी, सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे, वसीम सय्यद, नाना शिरोळे, शिवसेना तालुका प्रमुख भगवान आडोळे, नंदलाल भागडे आदी उपस्थित होते.
Nashik जिल्ह्याचे आदरणीय विकास पुरुष भुजबळ साहेब यांचा उद्याचा वाढदिवस असल्यामुळं आदल्या दिवशी रात्री आम्ही या ठिकाणी इगतपुरी येथे साहेब थांबले. या कार्यक्रम प्रसंगी सर्व शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी या महाआघाडीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी थांबले आणि आम्ही साईबाबाच्या ठिकाणून आणलेली चादर साई आदरणीय भुजबळ साहेबांना या ठिकाणी दिली. साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.